नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपल्या ज्या परीक्षा असतात त्या अधिक स्मार्ट आणि खरं तर अधिक न्याय्य कशा बनवता येतील, यासाठी एक जबरदस्त साधन आहे जे प्रत्येक परीक्षेची खरी गुणवत्ता तपासू शकतं. चला तर मग याच्या मुळाशी जाऊया. जरा विचार करा, एका परीक्षेत ज्या विद्यार्थ्याने खूप मेहनत घेतली आहे आणि ज्याने पुस्तक उघडूनही पाहिलं नाही, त्या दोघांना जवळजवळ सारखेच मार्क मिळाले. मग काय उपयोग अशा परीक्षेचा? ही तर विद्यार्थ्यांच्या मेहनतीची आणि ज्ञानाची एक प्रकारे चेष्टाच झाली नाही का? अगदी बरोबर. ज्या चाचणीत हुशार आणि सामान्य विद्यार्थी यांच्यात फरकच कळत नाही, ती चाचणी खरं तर अयशस्वी आहे. तिचा मूळ उद्देशच सफल होत नाही. चाचणीचा हेतू फक्त गुण देणं नसतो, तर विद्यार्थ्यांच्या क्षमतेतला फरक स्पष्ट करणं हा असतो. मग यावर उपाय काय? तर इथेच एक खूप महत्त्वाची संकल्पना समोर येते, ती म्हणजे भेदनक्षम शक्ती किंवा Discriminating Power. हे अगदी एखाद्या धारदार कॅमेरा लेन्ससारखं आहे. जशी धुसर फोटो काढणारी लेन्स कामाची नसते, तशीच अस्पष्ट निकाल देणारी चाचणीही निरुपयोगी ठरते. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे त्या प्रश्नाचं स्मार्टनेस तपासतं. एक चांगला प्रश्न हुशार विद्यार्थ्यांना ओळखतो, म्हणजे त्याचं उत्तर हुशार विद्यार्थ्यांना जास्त जमतं आणि इतरांना तुलनेने कमी. हीच त्या प्रश्नाची खरी ताकद आहे. आणि ही काही आजची संकल्पना नाहीये. शिक्षणतज्ज्ञ एबेल यांनी नाईन्टीन सेव्हन्टी टूमध्येच सांगितलं होतं की प्रश्नाची खरी ताकद यात आहे की तो हुशार आणि कमी गुण मिळवणाऱ्यांमध्ये किती स्पष्टपणे फरक करू शकतो. पुढे ग्रोनल्ड यांनी तर हे आणखी सोपं करून सांगितलं. त्यांच्या मते चांगला प्रश्न तोच ज्याचं उत्तर कमी मार्कवाल्यांपेक्षा जास्त मार्कवाले अगदी अचूक देतात. किती सरळ आणि सोपं आहे. थोडक्यात काय, तर चांगला प्रश्न हुशार विद्यार्थ्यांना बरोबर ओळखतो.
बरं, संकल्पना तर खूप छान आहे, पण ही शक्ती मोजायची कशी? त्यासाठी एक ठोस गणितीय पद्धत आहे, ज्याला आपण भेदनक्षम निर्देशांक किंवा सोप्या भाषेत डी असं म्हणतो.
आता हे सूत्र बघून अजिबात घाबरायचं नाही. हे दिसायला अवघड वाटत असलं तरी आहे एकदम सोपं. यात आपण काय करतो, फक्त जास्त गुण मिळालेल्या आणि कमी गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना वेगळं करतो. मग दोन्ही गटांतल्या किती जणांनी उत्तर बरोबर दिलंय ते पाहतो, त्यांच्यातला फरक काढतो आणि त्याला एका गटातील विद्यार्थी संख्येनं भागतो. बस, झालं काम. चला, नुसती थिअरी बोलून काही उपयोग नाही. हे प्रत्यक्षात कसं काम करतं ते एका छोट्या उदाहरणाने समजून घेऊया, म्हणजे सगळा गोंधळ दूर होईल आणि ही संकल्पना डोक्यात एकदम फिट बसेल.
समजा आपल्याकडे तीस हुशार विद्यार्थ्यांचा एक गट आहे, म्हणजे उच्च गट. त्यापैकी चोवीस जणांनी एका प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं, तर आपला आर यू झाला चोवीस.
आता आपण कमी अभ्यास केलेल्या तीस विद्यार्थ्यांचा गट घेऊया, म्हणजे कमी गट. त्यांच्यापैकी फक्त नऊ जणांनाच त्या प्रश्नाचं उत्तर जमलं, म्हणजे आपला आर एल आहे नऊ.
आणि हो, दोन्ही गटांमध्ये तीस तीस विद्यार्थी आहेत. आता बघा, आपल्याकडे सूत्रासाठी लागणारे सगळे आकडे आहेत, आर यू, आर एल आणि गटाचा आकार.
आता फक्त गणित करायचं बाकी आहे. आता फक्त हे आकडे सूत्रात टाकूया. चोवीस वजा नऊ म्हणजेच पंधरा आणि याला तीसने भागायचंय. उत्तर काय आलं? शून्य पॉईंट पाच, म्हणजेच झिरो पॉईंट पाच. हाच आहे आपल्या त्या प्रश्नाचा डी स्कोर. ठीक आहे, शून्य पॉईंट पाच हा आकडा तर मिळाला, पण याचा अर्थ काय? हा आकडा चांगला आहे की वाईट? तो आपल्याला त्या प्रश्नाच्या गुणवत्तेबद्दल नक्की काय सांगतोय? चला, आता याचा अर्थ उलगडूया. हा तक्ता म्हणजे जणू काही त्या प्रश्नाचं रिपोर्ट कार्डच आहे. इथे बघा, झिरो पॉईंट चाळीसपेक्षा जास्त स्कोर म्हणजे प्रश्न उत्कृष्ट आहे. आपला स्कोर आहे झिरो पॉईंट पाच, म्हणजे आपला प्रश्न तर एकदम सुपरहिट आहे. तो चाचणीत ठेवायलाच हवा. पण जर हा स्कोर झिरो पॉईंट एकपेक्षा कमी असता तर त्या प्रश्नाला सरळ वगळावा लागलं असतं.
इथे एक गोष्ट लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. डी स्कोअर पॉझिटिव्ह असलाच पाहिजे, कारण त्याचा अर्थ असा होतो की हुशार मुलांना उत्तर जास्त जमतंय. पण विचार करा, जर हा स्कोअर निगेटिव्ह आला तर? म्हणजे कमी अभ्यास करणाऱ्यांना उत्तर जास्त जमतंय आणि हुशार मुलांना कमी. हे धोक्याचं चिन्ह आहे. याचा अर्थ प्रश्नातच काहीतरी मोठी गडबड आहे. तो कदाचित चुकीचा किंवा गोंधळात टाकणारा असू शकतो. असा प्रश्न तर लगेच काढून टाकावा लागतो.
आत्तापर्यंत आपण गणित आणि आकडेवारी पाहिली, पण थोडं थांबून विचार करूया, हे सगळं इतकं महत्वाचं का आहे? एका प्रश्नाचा स्कोअर तपासण्यासाठी एवढा सगळा खटाटोप कशासाठी करायचा?
कारण याचे फायदे खूप मोठे आहेत. या एका छोट्याशा विश्लेषणामुळे विद्यार्थ्यांचं मूल्यमापन अधिक पारदर्शक आणि अचूक होतं. शिक्षकांना कळतं की त्यांचे प्रश्न खरंच प्रभावी आहेत की नाहीत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भविष्यासाठी एक दमदार, विश्वासार्ह अशी प्रश्नपेढी तयार होते. यामुळे एकंदरीत परीक्षांचा दर्जा सुधारतो. म्हणूनच असं म्हटलं जातं की भेदनक्षम शक्ती ही चाचणीच्या गुणवत्तेचे हृदय आहे. जसं हृदयाशिवाय शरीर चालू शकत नाही, तसंच या शक्तीशिवाय कोणतीही चाचणी खऱ्या अर्थाने चाचणी ठरत नाही. ती फक्त एक उपचार राहते. त्यामुळे लक्षात ठेवायला हवं की एक चांगली चाचणी फक्त विद्यार्थ्यांच्या ज्ञानाची परीक्षा घेत नाही, तर ती स्वतःच्या गुणवत्तेची परीक्षा सुद्धा देते.